नमस्कार, डी एस डी मराठीमध्ये dada kondke स्पेशल जुन्या आठवणी या सदरात आज आपण माहिती घेणार आहोत dada kondke यांचा एक अत्यंत गंभीर चित्रपट वाजवू का या चित्रपटाबद्दल. बागलकोट या भागात अठराशे शहात्तर ते एकोणीसशे पंचेचाळीस या कार्यकाळात एक सनई वादक होऊन गेले. त्यांचं नाव होतं अप्पन्ना. तर त्यांच्या जीवनावर आधारित एक कादंबरी होती. या कादंबरीवर आधारित कन्नडमध्ये एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये एक संगीतमय चित्रपट सनादी अप्पन्ना झाला होता. सनादी म्हणजे सई सनई आणि अप्पन्ना त्यांचं नाव. या चित्रपटात राजकुमार, जयाप्रदा आणि भूमिका यांनी केल्या होत्या. यातील एका गाण्यात पुनीत राजकुमार यांनी बालकलाकाराची भूमिका केली होती. हा एक अजरामर चित्रपट ठरला होता. या चित्रपटात राजकुमारच्या व्यक्तिरेखेसाठी बिस्मिल्ला खां यांनी स्वतः सनई वाजवली होती. पुढे हा चित्रपट तेलुगूमध्येही बनला होता. हा सुपरहिट चित्रपट ठरला होता. तर या चित्रपटाचे नायक राजकुमार यांची आणि dada kondke यांची अतिशय चांगली दोस्ती होती. यामुळे दादांनी या चित्रपटाचे हक्क विकत घेतले होते. पुढे हाच चित्रपट दादांनी एकोणीसशे शहाण्णव साली पडद्यावर आणला. नाव होते वाजवू का. या चित्रपटात dada kondke, उषा चव्हाण, रमेश भाटकर, नंदिनी जोग, आशा पाटील, भालचंद्र कुलकर्णी, दिनकर इनामदार, वसंत शिंदे, कुमार दिघे, विवेक पंडित, मधु गायकवाड, विनायक जाधव, केतन दळवी, राघवेंद्र कडकोळ अशी स्टार कास्ट होती. गोकुळात नंदा कृष्ण घरी वाढतो किंवा श्रावण महिन्यात वारा झुळझुळ वाहतो यासारखी सुमधुर गाणी या चित्रपटात होती. एक सनई वादक तरुण, त्याचा जीवन संघर्ष, त्याचं प्रेम संसार सुरू होतो. त्याला एक मुलगाही होतो, पण त्याची पत्नी मरण पावते. पण हा बाप मुलाला अधिकारी बनवतो, पण त्याच्याच घरी बापाला घरकाम करावे लागते आणि पुढे या कथेला असं नाट्यमय कसं वळण लागतं हे चित्रपटात मांडलं आहे. हा चित्रपट मधु कांबीकर यांचा भाचा प्रतीक हेगडे आणि उषा चव्हाण यांचा नातू रोहित देशमुख या दोघांनी बालकलाकार म्हणून काम केलंय. हा चित्रपट तुम्ही पाहिलाय का? तुम्हाला तो कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर कळवा. या चित्रपटाबद्दल आपल्या काही आठवणी असतील तरीही कमेंट करा. जुन्या आठवणी या भागात आपण अशा जुन्या चित्रपटांची थोडक्यात माहिती घेणार आहोत. तुम्हाला कोणत्या सिनेमाबद्दल माहिती घ्यायला आवडेल ते सुद्धा कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया जुन्या आठवणी पुन्हा जाग्या करण्यासाठी उद्या रात्री साडेसात वाजता आपल्या डी एस डी मराठीवर.